नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी थोडी वेगळी रेसिपी आहे. आज मी तुम्हाला सुक्या मच्छीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे, तीसुद्धा कोलंबीची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी आपण कुकरमध्ये करून घेणार आहोत, त्यामुळे अगदी कमी वेळेमध्ये भाजी बनवून तयार होते. तेल गरम करून त्यामध्ये आलं लसूण, त्याचप्रमाणे पातीचा कांदा घेतला आहे मी इथे. तुमच्याकडे पातीचा कांदा नसेल तुम्ही नॉर्मल कांदा वापरू शकता. पातीच्या कांद्याची फक्त कांदे घेतले आहेत, पात आपण नंतर टाकणार आहोत. आणि हा पातीचा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये वरून मीठ टाकायचं आहे, म्हणजे पटकन आपली भाजी शिजायला मदत होते. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि टोमॅटोसुद्धा एकजीव करून घेणार आहोत. पातीचा कांदा जो आहे तो खूप छान असा नरम असतो, त्यामुळे तो लगेच शिजला जातो. तुम्ही जर इथे दुसरा कांदा वापरणार असाल आपला नॉर्मल, तर तो थोडा जास्त वेळ शिजवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपण पातीचे कांद्याची जी पात आहे, हिरवी पात, ती देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ती देखील एकजीव करून घ्यायची आहे. पातीच्या कांद्याची खूप छान अशी चव ह्या भाजीमध्ये उतरते, टेस्ट थोडी वेगळी येते. तर तुमच्याकडे जर पातीचा कांदा असेल तर तो तुम्ही वापरा. त्यानंतर सुके मसाले टाकून घ्यायचे, म्हणजे लाल तिखट आणि हळद पावडर टाकून घ्यायची आहे. इकडे आपण आणखीन कुठलेच ॲडिशनल मसाले नाही वापरणार आहोत. आता ही आहे suki kolambi, म्हणजे ह्याला आमच्याकडे सोडे म्हटले जाते. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. मी ह्याला दहा ते पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये घालून ठेवलेलं, त्यामुळे ती छान अशी नरम पडते. आता ती देखील ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मसाल्याबरोबर एकजीव करून घ्यायची आहे आणि सर्व मसाले आपण चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी बारीक चिरलेला शिराळा टाकला आहे आणि बटाटा टाकत आहे. साल काढून बारीक चिरलेला बटाटा टाकून घेत आहे. आता हे सर्व ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आपण एकजीव करत असताना पाणी नाही टाकायचा, सगळं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी भाजी शिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकर लावून भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी दोन तीन शिट्ट्यांमध्ये भाजी शिजून तयार होते आणि जी आपली कोलंबी आहे, सोडा जो त्याला म्हणतात, तो सुद्धा चांगला शिजला जातो. चला तर आता भाजी शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. भाजी आपली शिजली आहे. मी दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. पाणी जे आहे, शिराळा आहे तो थोडासा पाणी सोडतो, त्यामुळे भाजीमध्ये जर तुमचं पाणी जास्त झालं तर तुम्ही पाणी आटवून घेऊ शकता. आता जर तुम्ही भाताबरोबर खाणार असाल तर तुम्हाला ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे, तर थोडंसं पाणी ठेवायचं आणि जर तुम्हाला चपातीबरोबर खायचं असेल तर थोडंसं पाणी कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी आपल्याला आटवून घ्यायची आहे. तर मी आता भाजी आटवून घेत आहे. थोड्या वेळ भा गॅसवरती झाकण न लावता लाव ठेवून घेतली होती. आपली भाजी आता परफेक्ट अशी बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही भाकरीबरोबर सकाळच्या नाश्त्यासाठी खूप अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून बघा, सर्व करा. हे बघा, मी मी नाचणी, बाजरी, ज्वारी अशी सगळी मिक्स धान्याची भाकरी बनवली आहे, त्याबरोबर सर्व केली आहे. खूप चविष्ट बनते, नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.